जय भीम, जय संविधान. परमपूज्य विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लावलेलं रोपटं म्हणजे महार रेजिमेंट. आज महार रेजिमेंटचे जवान, 8 महार म्हणजे PVC battalion, Paramvir चक्र प्रदानित आणि 3 महार आज जवान येथे त्यांच्या दिव्य दृष्टीने महावीर चक्र प्रस्थापित आलेले सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ समाजबांधव असतील, यांच्या माध्यमातून भिमा कोरेगाव येथे जे 500 महार जवान यांनी 28,000 पेशव्यांना कंठस्थान केले होते, हा जिवंत इतिहास या जातीचा सदैव हा ह्या भारतामध्ये पदोपदी 1 जानेवारी 1818चा विषय हा आपल्याला दाखवत असेल की महार सैनिक हा एकदम बलाढ्य होता. एका महाराने 56 पेशव्यांना कापलं होतं, ती परिस्थिती आणि आपले ते अनुयायी आज येथे येऊन आपल्या या 500 जवानांना नतमस्तक होऊन श्रद्धासुमन समर्पित करत आहेत. आणि हा इतिहास आमरोपर्यंत, चंद्र सूर्य असेपर्यंत जिवंत राहील, कारण 500 महारांनी 28,000 पेशव्यांना कापणं म्हणजे हा ऐतिहासिक विषय आहे. आणि पुणे येथे भीमा नदीच्या काठावर जे स्तंभ बांधलेलं आहे ते आमचं शौर्याची गाथा आहे. दरवर्षी 1 जानेवारी 1818ला परमपूज्य विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देखील तेथे जाऊन महार सैनिकांना मानवंदना करायचे. तर चाळीसगाव नगरीचे सर्व समाज बांधव यांच्या पावन संकल्पनेतनं हा प्रोग्राम चालू झालेला आहे. कार्यक्रम हा सार्वजनिक सर्वांनी चालू केलेला आहे. त्यामुळे सर्व महार सैनिकांनी येऊन 500 जवानांना सलामी दिली. त्यांच्या पावन व पवित्र आत्म्यास चिर शांती लाभो, हीच मी भगवान गौतम बुद्ध चरणी प्रार्थना करेन. बोलो भीम भगवान की जय.